श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास त्या प्रत्येकासाठी आहे ज्याचं मन थकलेलं आहे, जो आयुष्यात संघर्ष करत आहे आणि ज्याला आज थोडासा आधार हवा आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे अमूल्य उपदेश आपल्या जीवनाला नवी दिशा देणारे आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि मन शांत ठेवा, कारण स्वामी समर्थांचे शब्द थेट हृदयाला स्पर्श करतात. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्या आयुष्याची काळजी मी स्वतः घेतो. मित्रांनो, आज आपण सगळेच कधी ना कधी दुःख, अपयश, चिंता यामध्ये अडकतो. पण अशा वेळी स्वामी आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, श्रद्धा. स्वामी समर्थ सांगतात, दुःख आलं म्हणून खचू नका, कारण प्रत्येक दुःखामागे एक मोठा धडा लपलेला असतो. आपल्या आयुष्यात सगळं आपल्या मनासारखं होत नाही, पण जे होतं ते आपल्या भल्यासाठीच असतं. स्वामी म्हणतात, मन शांत ठेवा, अधीर होऊ नका, वेळ आली की सगळं आपोआप योग्य होईल. मित्रांनो, आज आपण खूप घाईत जगतो. लवकर यश हवं आहे, लवकर समाधान हवं आहे. पण स्वामी समर्थ आपल्याला संयम शिकवतात, धीर धरायला शिकवतात, कारण धीर ठेवणाऱ्यालाच माझा आशीर्वाद मिळतो. जे लोक आपलं वाईट करतात त्यांच्याबद्दल स्वामी म्हणतात, द्वेष करू नका, त्यांना सोडून द्या, न्याय मीच करेन. हा विश्वासच आपल्याला आतून मजबूत बनवतो. स्वामी समर्थ पुढे सांगतात, जे मिळालं त्यातच समाधान माना आणि जे नाही मिळालं त्यासाठी रडत बसू नका, कारण समाधानातच खरं सुख आहे. मित्रांनो, नामस्मरणाचं महत्त्व स्वामींनी वारंवार सांगितलं आहे. मित्रांनो, नामस्मरणाचं महत्त्व स्वामींनी वारंवार सांगितलं आहे. माझं नाव घ्या, भीती दूर पळेल आणि मनाला शांतता मिळेल. कधीही एकटं वाटलं, कधीही आधार हवा वाटला, तेव्हा मनातल्या मनात फक्त एवढंच म्हणा, जय जय स्वामी समर्थ, आणि विश्वास ठेवा, स्वामी नक्कीच तुमच्यासोबत आहेत. मित्रांनो, जर आजचे स्वामी समर्थांचे हे उपदेश तुमच्या मनाला थोडाही आधार देत असतील तर हा व्हिडिओ लाईक नक्की करा. अशाच स्वामी समर्थांच्या कथा, उपदेश आणि अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ कोणाच्या तरी आयुष्यात आशेचा किरण ठरू शकतो, म्हणून शेअर नक्की करा. शेवटी एवढंच म्हणेन, स्वामी समर्थ आपल्या सगळ्यांची काळजी नक्की घेत आहेत. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.